नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, समुद्रावरून स्वागत आहे. वाजलेत साधारण 3:30-4 वाजायला आलेत. तर आपली मंडळी ना बऱ्याच दिवसानंतर अशी घरी आहे आणि बरीच आहे, त्याच्यामुळे गरवायचो प्लॅन केलेलो आहे समुद्रावरती. आज पाणी जरा एकदम मस्त आहे, बघितलं ना मन खुश झालं, जरा क्लीन पाणी आहे बऱ्याच दिवसानंतर. तर bait fishing चालणार आहे बराच वेळ. संधू आहे, गंप्या आहे, रोशन आहे, मी हो, भावेश आहे कॅमेरामॅन. तर आधी ना मी सबकी लावून बघतोय, घरी बनवलेली सबकी आहे ती बघा. तर ही सबकी येते, असे 5 गळ आहेत लाईनीत, घरीच बनवलेत. हे बघा, असा हुक असतो आतमध्ये आणि त्याला हे तर सबकी मारून ट्राय करतो आणि पुढे जिगपेट लावतो, म्हणजे एखादी कोकर असेल ना किंवा छोटे कोकर असेल तर सबकीला धरतील. बघूया, मजा येईल. तर भावेशाक होल्ड केलेलो इंट्रो घेईपर्यंत, बिचारो बेट लावून तसंच होतो. <laughs> संधू तिकडे वेफर खाता. ए पिशवी उचल आधी, ती पिशवी उचल टाकलेली आणि इथे आणून ठेव. समुद्रावर टाकता दांडका then तेव्हा कळत. बॅगमध्ये ठेव, जाताना टाकूया कचरा पेटीत. तर संधू वेफर बिफर खाताय. माशा बघू आलं की वेफर खाऊ सांगा ती माका वेफर खाऊ आलंय.
काय खाऊ
तर गंप्या इकडं, गंप्या म्हणता जरा कंदील झालो उन्हात ना माझो, तर थांबताय म्हणता
काय
नको.
गुंजा बिंजा आता बांगडा बघ इथे.
तर रोशन आहे, रोशनाक लयच मूर्त भेटलो समुद्रावरती गरवूक लय दिवसान. बघूया आता काय काढता आता. आणि माका माहिती रोशनान पायाखाली गरी टाकल्यानंतर मासो काढीत तो काय ना काय लागतात का खैना येऊन लागतात एकाच माहिती. रोशनान टाकला फक्त जाऊन घरी आणि चरचो काढला नाही, लयच मोठो काढलं रे, 7 किलोचो चरचो, 7.5 किलो डायरेक्ट. चल पहिलो मासो तरी काढला न, दाखव. चरचो चरचो मस्त वाटच बघित होतो याची. मुंबईवर ना कधी येत आणि गरवूक येत आंबोळगडात, आणि मी जाईन त्याच्या घरी एक लागून, काय माहिती जो. गुड गुड. भावेश तिकडे घरी टाकून बसलो. ए घरी टाक संधू,
मी सांगते का मी इथं टाकले तरी माका लागतात रे.
माका माहिती आहे ना, तू पायाखाली टाकलं तरी तुका मासं लागतील.
येतात काय?
तर आंबोळगडला आलोय मित्रांनो. हा ते मठ आहे, तिकडे आपण काय मिळतो करवायला. पाणी मस्त शांत आहे आणि क्लीन आहे पाणी बरेच दिवस. चला तर रॉड सेटअप लावलाय मी, रॉडने मारून बघतो सबकीवरती छोटी कोकर वगैरे आहे का. या बघूया. जाळा आहे पुढे एकदम, पण जास्त पुढे आहे. इकडे सबकी मारायचा विषय काय माहिती का, अडकते पण सबकी, कारण खडं कसे बाहेर आहेत. घरी बनवलेली सबकी आहे, बघूया छोटा कोकर बिकर. आज पाणी क्लीन आहे बऱ्याच दिवसानंतर. 2-3दा आलो ना मी, पाणी लय बेकार होतं.
काढला नाही, काढला नाही, ब्लू लाईन काढला नाही. दाखव भवेश. जोगाकनी पण एकदमच लागलो हा ब्लू लाईन गोबरो. चांगल्या पाण्यात ठेव ना, जिवंत राहतील. गंप्याक पण लागलो तो बघा, मस्त शाबास. गोबरो तर गोबरो ठेव तू. तर मित्रांनो लूर फिशिंग थोड्या वेळानं करूया. सूर्य अजून लय वरती आहे, ऊन आहे थोडासा, त्याच्यामुळे आधी ना bait fishing करूया. रोशन पहिलाच बेट लावता माझ्या घरी का, माका वाटतं काहीतरी लागतच. मुंबईवरनं लग घेऊन आलोस ना साधारण.
होय, लक आणलं रे, फक्त मासं टुकटुक करतात नाही जातात रे.
काय बोलतोस? थांब आता दाखवतोय, टुकटुक करणार मासं काढतंय. थांब. ही मंडळी आमची इकडे गरवत आहे लाईनीत. हे बघा, ही बघा, ही मंडळी आमची लाईनीत गरवत आहे. इथं गंपे आहे, भावेश आहे, तिथं संधू गेलो पुढं. आणि संधू माका वाटता लोकांचा जाळा काढता काही कळत नाही. कडेकट टाकतात. हो मित्रांनो, खाली टाकून मासं काढतात माका वाटतं. इथं ब्लू लाईन गोबरो इथंच लागणार.
लागलो पुढ्या मग पण हिला ना सांगतोय काय म्हणून बघून.
चरचो काढताय बा आता. होय मग बघून येऊ काय खाली जाऊन,
हो बघ, फक्त रांडच वडता असा.
बघून येऊ काय खाली जाऊन.
जातात का ते काय?
काढला रोशन आणि ब्लू लाईन गोबरो काढला. शाबास. ब्लू लाईन गोबरो संपवून टाकूया, म्हणजे कसं माहिती आहे पुढच्या वेळेस येऊ ना तेव्हा ब्लू लाईन गोबरो लागणार नाही. संपवूया.
ए, भागात काय लागलेला बघ काय मार म्हणत नसतंय मी 10 एक कलाच झाला माझ्या पाटणा तुम्ही पण ह्या नाही सोडित मी.
एका त्याच्या घरी काहीतरी लागला पण म्हणता आताच नेता फक्त आहे. आता इला काय का माहित नाही, कधी कधी मासो असता होय ना फुकट जाता.
म्हणून संध्याकाळ इथंच बसून जाऊ मी.
असं बरंच मासं काढलं ना भाविशान थांबून थांबून 10-10 मिनिटं. आता माझी पाळी कधी आता बघूया ब्लू लाईन गोबऱ्याची, कारण रोशनाक कोणता चर्चो लागलो एक बारीक, बाकी सगळं 3-4 ब्लू लाईन गोबऱ्यात लागलं.
पण इथं जवळला फार लगेच बसता लगेच.
हा ना, मग लांब फार फार बसत नाही तसो. खरोखर मित्रांनो कडेकच सगळं मासत संधून पण कडेकच टाकला आणि आताच दाखवले तुमका, काढला आणि ब्लू लाईन लगेचच. कडक हा कडक संधू, ब्लू लाईन संपूया आज सगळं. पहिलो मासो लागलो मित्रांनो ब्लू लाईन गोबरो जसं. ब्लू लाईन गोबरो रे हो काय, पहिलो मासो तरी काढलं आजचो. मित्रांनो ब्लू लाईन गोबऱ्याशिवाय मासोच नाही आहे, सगळं जो येतात ब्लू लाईन गोबरच. काय लागला? कोकर लागली हा रोशनाक, बारीक येलो फिन. शाबास, काढून ठेव तू. ह्याच्यावर ब्लू लाईन गोबरो पण काढला ना त्यांना एक. मरणाचंच मासं काढता की काय? गंप्या लागलो कालवा काढू, म्हणता कालवा काढताय बटाट्यात टाकू संध्याकाळी. आणि संधू पिसाळलो तो तिकडं, तो ब्लू लाईन गोबरच उचलताय. 3-4 काढला ना वाटतं तिथं उभं राहून.
रोशन म्हणता इथंच पक्षी भरपूरच निळ म्हणता, बाईट करता कोणतरी.
निळत की व्हाईट काय माहित.
हे बघा ही कोकर काढला ना आताच, येलोफिन ट्रिव्हॅली आहे. तर दोन ब्लू चार काढला ना रोशनान मासा इथं मित्रांनो. तर सूर्य अजून बरोच वरती आहे. इकडून बोट आली, फिशिंग बोट ही बघा. आणि बराच वेळ बघतो याचं मासं जो वडतात आणि आत जातात की नाही खडपात तर काही येत नाही. उतरून बघू काय आता मी, हा खाली जाऊन बघू कोण आहे.
बरोबर बराबर लागता.
बघतोय लूरने एखादा कोकर बिकर लागला तर, पण काय लागत तर नाही आहे. भरपूर वेळ कास्टिंग केली, सगळं वापरून बघितले, जिग प्लेट वापरून बघितले, रबर शेड बघितले.
नाही करतोय करतो.
चर्चो म्हणता हे बघूया आधी. हा बाबा बाबा बाबा, साईज एक एक काढता जी काय मोठी मोठी साईज काढताय. ही बघा गरी तुझी ही झाली आहे, हा कट होईल मासा साधारण लागला तरी.
होय, साधारली आहे.
बांगडाचा काय तिथंच
गंप्या आज कालवा संपलीत वाटतं आज तिथली गंप्या कालवा. लाईव्ह दाखव,
इकडं बघ, लाईव्ह दाखवतोय बघ.
लाईव्ह दाखवता. हा मासं बिसं पकडलेलं, सावो पीस काढला ना त्यांना. हे भावेशचं सेटअप नेऊन नेऊन मेलं गोबरक आली गडपात.
जागा बदलते आता.
भावेशानं आणला ना पक्षी काढून आणला निळो. सगळं तचच वाटतं ना, दुसरं मासो लागत नाही. रोशनान फक्त दोन चर्च साधारण बारकं आणि एक छोटी कोकर काढला ना, बाकी वेगळं मासोच नाही आहे. हे बघा जिगप्लेट बिकलेट मारून वैतागलं, पण काय लागत नाही सध्या तरी आहे. चालू आहे तरी पण. वातावरण मस्त झालंय. या ह्या साईडला मारून बघूया थोडा. आणि ह्यांना परत काढला ना रोशन काहीतरी. काय काय काढलं? ए स्टोन फिश आहे तो, विषारी असतो, विषारी असतो. तर आता काळोख झालो हा, आणि बांबू शार्क आणि गंप्याचा नाता लयच घट्ट आहे. बांबू शार्क लागूनच इलो.
काळवा पण
कलर वेगळा ना बांबू शार्कचो, काळो कलर साधारण.
होय.
सावकाश काढून सोडून दे.
तकलीफ
तर हो बघा बांबू शार्क, दे सोडून दे, जा मजा कर. चुकून गंप्यान काढला ना तुका.
काय या भाव्या
बऱ्याच वेळानं लागलो काहीतरी का. एक तर बाईट नाही मित्रांनो आता काळोख पडल्यानंतर अजिबात. काढीन तर म्हणता बसूनच मासो काढीन.
केवढं पण मोठं
मीच बघते आधी, मासो आहे का बघते आधी.
होय
जाते का लकटतय
बघतय म्हणता आधी मासो हा काय.
तुला ना काय समजत नाही. असू मासो.
ढोमा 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 काढलंस हा.
लांब मासो काढलंय रे वेगो मास काढलंय वेगो.
दाखव वर कर, इकडे कर. ढोमा काढला ना मित्रांनो मस्त.
काम फिटत झाला.
इतके दिवस होतच खाय जा तू.
होय बरेच दिवसांनी लागलं.
दाखव बघूया.
पार्सल हवी काय?
काढला ना मित्रांनो, ईल काढला ना आजच्या दिवसातली पहिलीच. मस्तच पीस अरे. घेऊया काय रेसिपी बनवूया
लगेच पकड घे आणि उडून टाक.
ईल मसाला. आ ईल मसाला.
होय बघा नेव्या काय खाशा ना
हा मी खान माका चालल.
आणि रोशनानं काढला ना ढोमा.
पकड पकड जा.
आज रोशनानं भरपूर मासा काढला ना, खूप दिवस नव्हता ना, त्याचे सगळे मासे आज काढला ना ते ना. ढोमा लागला, मस्त साईज आहे. माका कोण शिवतच नाही या. तर आता ना बाईट खूप कमी आहे, उशिरा उशिरा मारता.
हो आता वरतोय रोशन मस्त एकाचा काचकन मरतोय आणि जो वडल्यावर लागली.
मोठं लाव जरा.
थांब हो, मी माका लावतो.
लवकर आण रे.
तर रोशन बांगडो लावते, परत मारूया बघूया. माका एक ब्लू लाईन गोबरो लावलं, त्याच्यानंतर काय लागत नाही. मुळात आता स्ट्राईक कमी आहे, मगाशी होती स्ट्राईक पण मी गर्वीत नव्हतोय. ढोमा ढोमा ता बघा कसा पेवत आलाय बरोबर. म्हणजे आता ढोमा लागू लागला वाटता उशिरा उशिरा. यस ढोमा काढला ना मस्त.
ओ ढोमाला या मग
इथं ठेव हा बघ.
दाखव.
संधी जा घेऊन जरा एका.
भविष्य ते बाईट होते ढोमाची.
हा बघ केवढा.
संधू कालवा काढता बघा काळोखात ना काय करता तू.
भाड्या
माका वाटतं ढोमाची स्ट्राईक आहे ना आता, पण जरा लेट आहे बघा. आणि छोटी साईज आहे, एकदम मोठीशी नाही आहे, पण ढोमा तरी लागताय ब्लू लाईन सोडून. ठेव.
काय करतो
चर्चो काढला ना मस्त साधारण.
करतो करतो रे.
आज म्हणता मासे संपवूनच जाय निकडना, एकनी काय ठेवणार नाही मी परत येऊ. हो बघा कालवा काढूक लागलो आता गडान परत.
हो गंप्याचा रेकॉर्ड तोडताय कालवाचा.
गंप्याचा रेकॉर्ड तोडता म्हणता बटाटे तरी टाकतय जाऊन.
नाही
आणि संधू तेका मदत करताय, संधू तेका मदत करताय.
थांब थांब इला.
हो तुझ्यापेक्षा जास्त काढणार आहे.
ही बघा पकड वापरतात कालवा काढू, फेकून दे होई जाताना माका वाटता ती.
नाही कामाक येत परत कालवा, ती कालवा स्पेशल पकडा.
संधू धोंड्यान काढताय तो बघा.
संदय फेकू नको काय एक पण इकडे दाखव. कालवू इलेला फक्त आता बाहेर काढू ऐकत नाही. हा
बऱ्याच वेळान मित्रांनो माका मासो लागलो. काय हा काय जो चरचो की बांबू शार्क. अरे बाबा चरचो, अरे चांगलोच आहे. यस. <laughs> हो बघा कसलो चरचो काढलाय, जबरदस्त पीस. हो बघा मस्त पीस निघालो, चांगल्या साईजचो एकदम.
बराच वेळ वाट बघित होते, मासो नाही मासो नाही, काढलंय बाबा एक.
वाढला नुसता
टाकल्या टाकल्या म्हणता वाढला. बघूया आता काय लागला गंप्याक.
काहीतरी हा बघ पेवत येता वरणा. ह्या बघ
काय मग ढोमा असत हाय, त्याचा पेवट ढोमाच येता. ढोमा ब्लू लाईन, ब्लू लाईन ढोमा निघला.
ह्या बघ, ह्या ब्लू लाईन आहे. मला काहीतरी धोमा धोमा
ब्लू लाईन गोबरो काढला ना गंप्यान बऱ्याच वेळान.
मगाशी पण वाढला नव्हता चांगला.
आणि ह् कालवा पण संपवते वाटतं माशांसोबत, आज काय कळत नाही.
सगळं मिक्स काम चालू आहे.
कांडेचोर खाया इथं मित्रांनो, कांडेचोर येतात सारखो आणि बांगडं खाता आमचं तिथलं. मासो पण खाल्ला नाही, ब्लू लाईन गोबरो पण नेला ना. तर मित्रांनो फिशिंग थांबवली आहे, 9 वाजायला आलेत. तर आता मासे दाखवतो किती पकडले ते.
पिशी दे पिशी दे पिशी दे.
चरचो बघा जिवंत आहे, आत्ताच पकडलेलो आहे.
सगळं माल ह्याच्यात आहे मोठं.
तिकडे तिकडे साईडला होत जा. ह्याच्यात सगळं ब्लू लाईन गोबरं बिबरच होतं बघा. मासं भेटलं पण ब्लू लाईन गोबरं मोज रे रोशन किती भेटलं तर. ब्लू लाईन दाखव काय काय पकडलं आता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12
हॅलो हॅलो
आणि होय ते
13. संपला बहुतेक, संपला आंबोळघाटातलं ब्लू लाईन गोबरं. चर्चा किती भेटलं बघ. 1 2 3 4 आणि 5. 5 चर्च भेटलं आणि 4 ढोमा भेटले आणि एक कोकर भेटलो छोटो.
चार दोडे.
लाज नाही तुमका वाटली या बारका बारका मासा काढलात तर? हा हा
कमी काढलेलं काय बघ ना.
होय बघ बघ ना.
हो बघ केवढो काढलंय, हो बघ केवढो काढलंय एकट्यानंच.
हो बघ, हो ठीक बघ.
बिग बघ.
ह्य मित्रांनो बारकं बारकं काढला नाही हे नी. हो बघा कसलो पीस काढलंय मोठो, मी दिसताच बघा कसलो. तरी एक मासो मित्रांनो कमी झालो याच्यातलो.
होय
होय घेऊन गेलो ना कांडे चोर,
घेऊन गेलो.
हा मग इथं तोंडात बघितलं नाही तो.
मग तोंडात बघितलं ना इथून इथं ठेवलेलं मासं कांडे चोर घेऊन गेलो.
घे घे टाक चल.
तर चला मित्रांनो पटापट मासे भरूया आणि कल्टी मारूया. रोशनान मरणाचाच मासं काढला माका वाटा होय ना,
मग साईज बघून जाणार.
रोशना सगळे वेगवेगळे काढले,
आणि भावेशान पण बरंच काढला वाटता होय ना. होय मी दोनच काढलंय फक्त, एक ब्लू लाईन गोबरो काढलाय आणि एक मोठं चरचो काढलाय.
होय सहा काढ. मी सहा काढले. मग दो दोडी चार कोपरा.
संधून पण अगोदर ब्लू लाईन गोबरं 3-4 काढला आणि पट्टापट.
तीन काढलं
तीन
होय
ते उरलं.
काढले.
गंप्यान काय काढला?
एक गोप.
ढोमा एक, ह्यो ब्लू लाईन नाही, दोन ब्लू लाईन एक ढोमा आणि बांबू शार्क.
तीन काढला.
तर मी काय जास्त फिशिंग bait fishing केलीच नाही.
हा तिकडे
मी रॉडवर लूर मारत होतो बराच वेळ आणि नंतर bait fishing सुरुवात केली ना, एक गोबरा फक्त लागला, नंतर काय लागतच नव्हता. आणि आत्ता जाता जाता मस्त एक चरचा लागला चांगल्या साईजचा. चर्चे वगैरे ना छोटी छोटी साईज लागते. आज तर ब्लू लाईन गोबऱ्याची स्ट्राईक होती आल्या आल्या, बाकी काय मासोच नाही. तर आताशी आलोच नव्हतो मुळात, समुद्राकडे जास्त येत पण नाही करू, मागे आलो होतो बरेच दिवस झालेले. तर आज सुट्टी होती ना ह्या बंटरांना, त्याच्यामुळे आलेलो.
बंदी होती.
तर आता आम्ही कल्टी मारतोय पटापट. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.